शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एकच निदर्शन आणू शकतो की खारपान पट्ट्यामध्ये जिगाव प्रकल्प अतिशय महत्वाचा यामध्ये या वर्षी प्रथम टप्प्यातील दहा हजार हेक्टर शेद वितरण आपण काम पूर्ण करतोय अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री मोदयांना मी जर अध्यक्ष मोदय फार महत्त्वाचा विषय जिगावचा आहे की मध्ये लोक अदालतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये अध्यक्ष मोदय जिगाव जे आठ हजार ते नऊ हजार प्रकरण जे आहेत ते घरांच्या वाढीव मोबदल्यासाठी अध्यक्ष मोदय आपण टाकलेले अध्यक्ष मोदय त्यामध्ये सरकारी आपले वक, वकील आणि समोरचे शेतकऱ्यांचे वकील यांच्यामध्ये सेटलमेंट करून आपण लोक अदालतीमध्ये जे सॉल्व्ह केले अध्यक्ष मोदय आपल्या नियामक मंडळाकडून सुद्धा गेलेला अध्यक्ष मोदय जर ते प्रॉपरली आपण हँडल केलं अध्यक्ष मोदय तर निश्चितपणे हे प्रकरण आपण प्रकल्प गतीनं जाईल पैसे देण्याच आहेत पण तो लोक अदालतीमध्ये लवकर निपटारा अध्यक्ष महोदय केला तर हा प्रकल्प गतीनं पुढे जाईल कारण गावठाण चोवीस पैकी बारा गावठाण आपण आता लोकर तिथं बांधकाम सुरू झाले बारा गावठाणा जे काम चालू आहे चोवीस गावाचं जे पहिल्या टप्प्याच आहे ते अध्यक्ष अंतिम याच्यात जाते म्हणून या लोक अदालतीच्या याच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे हो अध्यक्ष अध्यक्ष मध्ये हो कब्जा एक दोन दोन मिनिट फक्त कब्जाचा विषय अध्यक्ष मोदय आपण त्या जिगावमध्ये त्यांना प्लॉट दिले अध्यक्ष म्हणून नवीन मध्ये नवीन गावठामने प्लॉट दिले आणि आपण महसूल विभागाने येते त्याच्या कब्जे हक्काची एकशे एकावन्न कोटी रक्कम त्या शेतकऱ्यांना मागते अध्यक्ष त्यांची प्लॉट गेला त्यांना आपण प्लॉट फ्री मध्ये दिला पाहिजे आयचा नियम असताना या जिगाव प्रकल्प मागितला जात कब्जे हक्काची रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी जलसंपदा भरावी आणि हो त्यांचा हक्क आहे शेतकऱ्यांचा तो करावा एवढी विनंती करतो अध्यक्ष मोदय आणि अध्यक्ष मोदय तो ऊर्जीकरण प्रकल्प अध्यक्ष सोल ऊर्जेवर कारण एवढा मोठा प्रकल्प आहे सौर उद्या त्या सेव्हन्टी नाईन मंजूर झालेला आहे पण चोवीस पंचवीसच्या मी पंधरा मार्च दोन हजार चोवीस च्या मध्ये सौर ऊर्जा विभागाने जे धोरण मुख्यमंत्री मध्ये जाहीर केलं त्यामध्ये जिगाव प्रकल्पाचा एकाहत्तर मेगावॅटचा मंजूर असल्याचा प्रकल्प घेतला नाही तो घेण्यात अध्यक्ष आणि शेवटचा विषय अध्यक्ष मांडणार आहे मी शेवटचा दोन मिनिट अध्यक्ष